दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
मोहोळ तालुक्यातील अनगर येथील सिद्धेश्वर सत्यवान गुंड वय पस्तीस याच्या आत्महत्या प्रकरणी दत्तात्रय नागनाथ गुंड वय तीस, गजानन नागनाथ गुंड वय तीस राहणार भोसे तालुका पंढरपूर आणि आर डी डोके राहणार सोलापूर यांना सोलापूर येथील सत्र न्यायालयानं अटकपूर्व जामीन मंजूर केला. सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊच्या सुमारास सिद्धेश्वर गुंड यानं शेतातील जांभळाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. याबाबत त्याचे सासरे एस एस सालगुडे यांनी मयत सिद्धेश्वर गुंड यांचे सख्खे चुलत भाऊ आणि भावकीतील एकूण तेरा व्यक्तींना आत्महत्येस प्रवृत्त केल्याबाबत मोहोळ पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली होती. मयत सिद्धेश्वर गुंड यांना या तेरा व्यक्तींनी शेतीच्या वादावरून दिलेल्या त्रासामुळे त्यांनी आत्महत्या केली असा आरोप त्यांचे सासरे सालगुडे यांनी केला होता. त्यामुळे मोहोळ पोलीस स्टेशन येथे तेरा व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल झाला होता. त्यामध्ये मयताचे सर्व चुलत भाऊ, बहीण यांच्या अटकेची शक्यता निर्माण झाली होती. त्यांनी ॲडव्होकेट शशी कुलकर्णी यांच्यामार्फत सोलापूर येथील सत्र न्यायालयामध्ये अटकपूर्व जामीन अर्ज दाखल केला होता. त्याची सुनावणी होऊन त्यामध्ये आरोपीच्या वकिलांनी युक्तिवाद केल्यानंतर सरकार पक्षाने त्याला जोरदार हरकत घेतली. दोन्ही बाजूंच्या वकिलांचा युक्तिवाद विचारात घेऊन न्यायालयाने तीनही आरोपींना अटकपूर्व जामीन अर्ज मंजूर केला. या प्रकरणामध्ये तीनही आरोपींतर्फे advocate Shashi Kulkarni, advocate Devdatt Borgaonkar, advocate Prasad Agnihotri, advocate Aditya Adone तर सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट एस एस कॅतम यांनी काम पाहिलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.